आपल्यासोबत भाजपचे शहराध्यक्ष बंटी कुकडे, आपण जाणून घेऊ कशा पद्धतीने जो आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळत आहे, कसा आनंद आहे देवा भाऊ पुन्हा एकदा मुख्यमंत्री होत आहेत.
महाराष्ट्राच्या मायबाप कोटी जनतेचा धन्यवाद, त्यांचा कोटी कोटी आभार. त्यांनी पारदर्शी नेतृत्व देवाभाऊंवर विश्वास दाखवला आणि देवाभाऊंवर विश्वास दाखवून आज देवाभाऊ देवेंद्रजी नागपुरातून तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतो आहे. महाराष्ट्र हा समृद्धच्या वाटचालीकडे चाललेला आहे, म्हणून देवेंद्रजींचं तर अभिनंदन, पण सर्वात मोठं अभिनंदन की महाराष्ट्राच्या जनतेला वाटतोय की आता कोणीतरी आमच्या घरचा मुख्यमंत्री झालाय, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाय, युवा बेरोजगार युवकांचा लाडका भाऊ मुख्यमंत्री झालाय, ज्येष्ठ नागरिकांचा एक सुसज्ञ चांगला विचार करणारा मुलगा त्यांचा मुलगा मुख्यमंत्री झाला आहे.
शहरात सगळीकडे पुन्हा येईलचे फ्लेक्स लागलेले आहे, बॅनर लागले आहे, लक्ष वेधून घेत.
देवाभाऊंनी म्हटलं तर पुन्हा येईल, पण देवाभाऊंसोबत महाराष्ट्राच्या जनतेने कहा था वापस आना पड़ता है. महाराष्ट्र की जनता कहती है वापस आना पड़ता है, देवा भाऊ को वापस आना पड़ता है. जातिगत राजनीति बंद करने के लिए देवा भाऊ को वापस आना पड़ता है. जाति जातियों में जो पवार ने झगड़े लगाए थे वो झगड़े बंद कराने के लिए वापस आना पड़ता है. वापस आना पड़ता है. उद्धव ठाकरे और पवार ने जो 100 करोड़ के वसूली का धंधा चालू किया था, भ्रष्टाचार, वो बंद कराने के लिए वापस आना पड़ता है. और इस महाराष्ट्र को समृद्ध बनाने के लिए वापस आना पड़ता है, देवा भाऊ को वापस आना पड़ता है.
ज्या पद्धतीने पक्षनेता म्हणून त्याची निवड झाली, पण उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे, तो जल्लोष कसा साजरा केला जाणार आहे?
त्याचा जल्लोष नागपुरात तर दुसरी दिवाळी साजरी होईल.
आणि जेव्हा नागपुरात येतील त्या दिवशी काय असेल?
त्या दिवशी होली और दिवाळी साथ में मनाएंगे.
भाजप कार्यकर्त्यामध्ये वेगळा आनंद जो आहे तो आज आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि ज्या दिवशी Devendra Fadnavis शपथ घेतील, म्हणजे उद्या ज्यावेळेस शपथ घेतील त्यावेळेस नागपुरात दिवाळी साजरी करू आणि त्याचबरोबर नागपुरात जेव्हा पहिल्यांदा नागपुरात येतील Devendra Fadnavis त्यावेळेस त्यांच्यासाठी होळी दिवाळी एकत्रित साजरी करू, असा आनंद जो आहे तो भाजपच्या कार्यकर्त्याच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला पाहायला मिळतो आहे.